खरीप व रब्बी पीक विम्याबद्दल शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर सर्व शेतकऱ्यांना 100% पीक विमा मिळणार आहे. तर पीक विम्याचा दुसऱ्या टप्प्यातील पीक विमा कंपनीचा मोठा निर्णय इथं झालेला आहे. तर आता 100% दुसरा जो टप्पा आहे ते या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर उर्वरित जे काही शेतकरी बाकी राहिले होते, तर आज 100% शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा इथं राज्यातील 40 तालुक्यामध्ये दुष्काळसुद्धा इथं जाहीर झालेला आहे. तर त्यामध्ये जे काही दुष्काळ जाहीर झालेले जिल्हे आहेत, त्यानंतर इथं जे काही भरपाईची रक्कम आहे ते वाटप सुरू होणारे जिल्हे आहेत. तर त्यामध्ये जे काही इथं तालुके तिथं देण्यात आलेले आहेत, त्यामध्ये नंदुरबार, जळगाव, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, पुणे, लातूर, बुलढाणा, सोलापूर, कोल्हापूर असं तर अशा तालुक्यांचा यामध्ये 40 तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर आता जे काही पीक विमा वाटप सुरू होईल, तर त्यामध्ये सिंधुदुर्ग जे काही दुसरा टप्पा त्या जिल्ह्यात जमा होईल. तर त्यानंतर कोल्हापूर, गडचिरोली, सांगली, गोंदिया, रत्नागिरी, अहमदनगर, चंद्रपूर, बुलढाणा, यवतमाळ, सातारा, परभणी, हिंगोली, अमरावती, वर्धा, लातूर, पुणे, वाशिम, त्यानंतर पालघर, ठाणे, छत्रपती संभाजीनगर, मुंबई उपनगर, मुंबई, रायगड, नांदेड, जालना, बीड, नंदुरबार, सोलापूर, धुळे, धाराशिव, नागपूर, अकोला, जळगाव आणि नाशिक तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. जर तुम्हाला खरीप पीक विमा मिळाला नसेल तर तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की तुमचा पीक विमा का रखडलेला आहे. त्यानंतर जर रखडलेला असेल तर त्रुटी दूर केल्यानंतर तुमचा जो काही पीक विमा आहे ते तुमच्या बँक खात्यात तिथं जमा होईल. तर आजच चेक करा. त्यानंतर रब्बी पीक विमासुद्धा अप्रुव्हल झालेला आहे, ते सुद्धा घरबसल्या तुम्ही चेक करू शकता की तुमचा रब्बी पीक विमा कोणत्या तारखेला व कोणत्या बँक खात्यात तुमचा पीक विमा इथं जमा होईल. सर्व अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you. जर तुम्हाला पीक विमा मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता. जर तुम्हाला खरीप व रब्बी पीक विमा मिळाला नसेल तर घरबसल्या त्याचा स्टेटस कशाप्रकारे चेक करायचा आहे. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही तर त्यांनी ऑनलाईन तक्रार कशाप्रकारे करायची आहे, जेणेकरून तुमच्या बँक खात्यात तुमचा पीक विमा इथं जमा होईल. तर यावरती सविस्तर व्हिडिओ मी कालच अपलोड केलेला आहे, तर लगेच चेकआउट करा. अधिक माहितीसाठी व त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. Thank you.